कारण की आम्ही संसार कशाला म्हणतो? लेकरं बाळ शेतीवाडी हे जे सगळं असते याला संसार म्हणतात. बरेच लोक आम्हाला म्हणतात, काय राजू महाराज तुमचं मागणं पुढं दुट्टा उडं, तुम्हाला काय गाडी पाहिजे, मारा आम्हाला एसटीत. आमचं चांगलं राहणं लोकांना सहन होत नाही. ते सध्या वातावरण चालू आहे ना, महाराजाची चप्पल किती हजाराची, महाराजाचा गॉगल किती हजाराचा. बरं महाराज काय शबनमच घेऊन फिरावं? ते देश खाणारे लोक आहेत ते चांगले राहतात. तिथं जर ते आले तर आम्ही भाऊ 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 आमच्या संग फोटो घ्या, आमच्या संग फोटो घ्या. आणि महाराजांना काऊन वाईट लावा? शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या करण्याचं कारण काय आलं माहित आहे? आर्थिक विवंचना. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगावर कीर्तन करता करता आम्ही श्रीमंत झालो. फक्त तीनच अभंग पाठ असणारे जे आहे ना, रोज लाख रुपये घेतात. तीनच अभंग पाठ असणारे रोज लाख रुपये घेतात. पण त्याच महाराष्ट्रामध्ये त्यांच्याच 11व्या वंशजाला आर्थिक विवंचनेमुळे आत्महत्या करावी जर लागत असेल, पाप कोणाचं आहे? कोणाचं आहे? आणि ते हिंदू धर्माकरता प्रचार करत होते. 30 वर्षाच्या वयामध्ये त्यांनी हिंदुत्वाचा प्रचार केला. आमचे असे बरेच कीर्तनकार आहेत जे हिंदुत्वाचा प्रचार करत नाहीत, ज्यानं कीर्तन घेतला ना त्याचा प्रचार करतात. असे बरेच कीर्तनकार आहेत ज्याचे केस पिकले पण बुद्धी नाही पिकली. मी टीका करतो अशातला भाग नाही आहे. आज हिंदू धर्म मागं का राहतोय, का राहतो सांगा ना.